गणपती बाप्पा.
त्याला बाहेर काढ. तिकडे आहे, चला दुसरी कोणता त्याला. हे पकड, त्याला हात पकड.
गेले स्वारी करायला आणि तो किल्ला त्यांनी जवळजवळ 1-1.5-2 महिने लढवला. किल्ला काही त्यांच्या ताब्यात येत नव्हता, कारण किल्ल्याच्या तिन्ही बाजूने पाणी आहे, दलदल आहे, म्हणजे भरती आली की पाणी येते आणि एका बाजूनेच फक्त रस्ता आणि त्या दरवाजा प्रचंड भक्कम होता, कारण तुटत नव्हता. आणि त्यावेळेस या इथल्या स्थानिक जी लोक होती, आगरी कोळी लोक होते, यांची मदत घेऊन चिमाजी अप्पांनी त्यावेळेस त्या वसईच्या किल्ल्यावरती चढण्याचा प्रयत्न केला होडीतून, तो अयशस्वी झाला. पुन्हा समोरचा जो बुरुज होता त्या बुरुजाला रात्री जाऊन सुरुंग लावले आणि सुरुंगाने तो बुरुज उडवला आणि तो किल्ला जिंकला. तिथं तो आपण इतिहास सांगू. आणि तो जिंकल्यानंतर परत जाताना चिमाजी अप्पांनी 1739 मध्ये हा मंदिर, हे जे दिसतंय ना दगडाचं बांधलेलं, हे बांधकाम केलं. लक्षात? म्हणून या मंदिराचे बांधकाम तुम्हाला एखाद्या किल्ल्याच्या सारखं आहे.
आणि आता घंटा दिसली नाही, त्या इथली घंटा त्यांनी आणली आणि या मंदिरात लावली.
तिथली घंटा आहे मंदिरात.
एवढी मोठी घंटा आहे.
तुम्ही
आता
हे चोरवाटा असेल. इथे पण टेलनी बुरुज सारखा असेल, सैनिकांना बसायला वगैरे आतमध्ये भुयार असेल इथे एखादा.
गुफा वज्रेश्वर गुफा.
बाबा कसं आहे, पहिला आम्ही आलो.